काय म्हणतो मग, काय चाललंय?
काय नाही बाबा, हे कांदे काढायचे, बाय भेटाना, काही काढले काही पडेल.
आईला आता कवर काढितो अर्ध तू पण कवर काढितो.
हां, अहो बायच भेटाना.
हा ना,
बारा हजार रुपये एकर झाला कांदे काढायचा.
काय तुझी बायको चांगली लंगर आहे अजून, कायला बाहेर लावतोय कनाकन वाकवायची काय जाम झाली?
काय लंगर रे, फार त्या जाम झाली ती. हा मग हा, ती आता कायमच्या कामाला उभी आहे ना ती.
काढू काढू. हा बरं, मी काय म्हणतो ऐक ना, अरे मला पाय एखादी पाय आता कवर आता यायला.
हां,
हा नुसता म्हणतो पाहतो पाहतो.
या बरं का, लय अवघड आहे बा पुरीचं.
अरे झोप येत नाही रे मला, झोप येत नाही, काय सांगा. अरे उलट पालट पडाव गोदडा आहे.
आयला मी तर जवळजवळ सात आठ जणायला सांगितलं तरी दोन तीन ठिकाणी जाऊन आलो मी.
हा हाताला हाताला चालू आहे, काय सांगा आता काय
मग आता काय करतो बाबा, ही परिस्थिती ती आली बरं का.
कोण नाही, लोक हसत रे, हसायचं मला
नाही असायसारखीच आहे.
काय सांगतो गोष्ट आहे ते बरं आहे.
हे पुरीवाल्याच्या कोट्या देते ते काय पैसे दे, ते पुरी देते नाही.
अरे मी पैसा घेतो रे, पैसा लगेच असेल पण मला या तू बायको आनंद पाहून.
पैसा नाही, पैसा सुद्धा ते मी मी म्हणलं तीन लाख रुपये द्यायला तयार आहे तू.
अरे रात्री तीन वाजता उठून बसतोय
मग आता काय करू मी, काय करू त्याला?
मी, तुझी घरी येत नाही मला झोपायला चावायला काय.
पुढे का कोणाच नाही तू का आलं मरायला नाही तुला आदुरा मला अडचण आणखी.
अरे पण मला घरात बी वाटत होता, मला घरात बी वाटत बावाल्या.
हं? काय घरात बी वाटत होतं, तिकडे अंगणात झोपायचं.
अरे बाबा अंगणात कोताडे किती तारा जाईल तुला माहिती ना, पण आतुरात लोळा तर बावाल्या.
हं. नाही तर त्या शिरप्याच्या वस्तीवर जायचं.
नको रे बाबा, ते शिरप्याचं नाव नको पाठवू
हां, तिकडे काबू आहे तुम थोडी काबू.
दे, त्याचं त्याचं जाळ तिकडंच कर, त्याचीच पाहिजे त्याला कोण मला त्रास जोडी कर.
हां काय का बी आहे तुम थोडी टाइमपासला.
बरं तू पाहणार आहे का? नको उद्या करू याच्या त्याचं नको नाव सांगा नुसतं.
अरे बाबा पुरी पाहणं लय अवघड झालं रे,
हा ना,
पुरी भेटायलाच अवघड आहे.
बरं चालू दे मग, काय चालू दे हातावर.
हां
आपलं तिकडचं सगळं झालंय गावातलं.
हा, ते राजकमल म्हणून आहे, तिथलंच करून आलोय मगाशी.
आता हे हे समोर तिकडचं एवढे दोन तीन घेतले का?
हा, हे दोन तीन बंगले आहेत आजूबाजूचे, ते तेवढेच बाकी आहेत आता.
झाले का जाऊ मग.
हो.
बरं, त्यांना आवाज देतो.
अ, काका नमस्कार.
हा
काय कोण आहे पाहिलं
नमस्कार, येऊ का?
या हो या.
त्या कोण मॅडम आहे असे त्याला बसाय बसायला टाक.
ए उठ तू उठ.
नाही नाही,
ए
नाही अहो,
त्या त्या इकडे बसायला टाकी तुम्ही त्याला.
थांब ए. ए रे तिकडे ना पुढे
हा नाही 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 नाही, राहू द्या राहू द्या.
नाही नाही, असू द्या.
हा, अहो तुम्ही बसायला नका टाकू आम्हाला, आम्ही काही पाहुणे वगैरे नाहीये.
नाही नाही, बसा बसा. हा हा बस.
बसा बसा बसा
बसा बसा.
हा बसा हो, आमचं काम आहे पाहुण्याच्या आधार इच्छा कर.
बसा हो बसा
बसा बसा.
बसा.
अहो आम्ही खाली बसतो, ते नका टाकू.
नको काय?
हो नका ठेवू,
ए नको नको.
नको,
नाही नाही बस.
बसतो आम्ही, असं काही नाही. आम्हाला आहे ना खूप लांब लांब मळ्या मळ्याने जावं लागतं अं, असं तर आम्ही बसतो खाली, काही प्रॉब्लेम नाही.
हा हो काय बसा. हो बसा बसा बसा
बसा बसा बसा.
बसा.
बस.
हा बसा तुम्ही पण. कुठून आले तुम्ही?
आम्ही लय लांबून आलो.
हो का?
हो, अं, जनगणना अधिकारी आहे आम्ही.
हा
हो, जनगणना करायला आलोय.
हा का?
इकडे आजूबाजूला झाले.
हा
हम्म.
आता तुम्ही आणि हे बाजूचे आहे ना मळ्यातले घर, ते राहिले फक्त, बाकीचे झाले.
जनगणनावाले आमच्याकडे आलेच नाही अजून.
आलेच नाही अजून.
हा ना, मग आलो ना आम्ही आता.
मग हे काय करून देणार तुम्ही तर? म्हणजे जनगणना करून?
अं, हगवणे, मोबाईल मध्ये घ्या बरं यांचं सगळं घेतलं तसं टाईप करून.
तर काय कागदपत्र लागतील?
आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल.
हा.
होय.
नाही नाही, तुम्ही आमचे थांबा, तुम्ही आमचं करून देणार का हो?
थांब.
मी काय, तुम्ही आमचं करून देणार आणि ते कुठून देणार तुम्ही?
हा, बोला. हा. हा. हगवणे, इकडे सारखा तुम्ही.
म्हणजे हा करतो का?
ना
आडनाव
अहो नाही, आ- हगवणे त्यांचं आडनाव आहे.
रे आले.
हा होय ना तुमचं तुमचं
हा. अं, मी अं, शांताबाई अं, वाटदावे.
वाट दावे का?
हो.
वाट लावे असेल, वाट दावे नसेल मग?
नाही हो, वाटदावे, लावे नाही.
हा का?
हो, मी अं, अधिकारी ना.
हे तुझे मिस्टर आहे का?
नाही नाही.
अं, नाही, मिस्टर नाही, ते कामाला आहे. आम्ही दोघं पण कामाला आहे ना.
बरोबर आहे का? हा सर.
जनगणना.
का मग तुम्ही बरोबरच राहते का?
हा. हो, आम्ही आता खूप अं, दोन तीन गावं झाले पण आमची जनगणना करून.
बरोबरच का?
हो.
आता हे जनगणना करू काय करायचं तुम्हाला?
अहो, आम्हाला वरतून आले हे सरकारकडून, जनगणना करावी लागते ना ती.
हा दरवर्षी
प्रत्येक घरामध्ये जायचं, त्यांच्या कुटुंबात किती माणसं आहे, किती अं, को- हे आहे, ते काढावं लागतं ना आम्हाला.
हा हा हा
हा.
तुझा मृत्यूचा दाखला आहे का?
म्हणजे
मृत्यूचा नाही लागत.
को- नाही का?
ए रताळ कांद्या तुला तोंडा देऊ का एका दोन?
काय? अरे हा जन्माचा.
बरं ते जाऊ द्या. अं, सांगा तुमचं नाव सांगा काका.
माना बाबराव. हो काका,
हा.
हो काका नका बोल मला,
मग
नाही, बाबूराव का?
दाजी म्हणा दाजी.
दाजी.
हा
अरे हो.
मला का गाव दाजी बच्चा
तुमचं आडनाव आडनाव काय तुमचं?
हा.
बाबूराव.
बाबूराव तोंड जोडे.
आडनाव आडनाव बाबूराव तोंडजोडे.
हा
अं, मुलाचं नाव?
हा लक्ष्मण.
अ, एक मिनिट.
बायको.
हगवणे, हगवणे,
हा.
काय विचारते का?
आधी त्यांचं नाव झालं का पूर्ण, मग त्यांच्या मिसेसचं नाव घ्या.
हो झालं. हा, बायकोचंच नाव घेऊ.
हा हा
काय नाव आहे?
बायकोचं नाव?
मिसेस.
मिसेस.
हा
अहो, बायको आहे ना तुम्हाला?
बायको नाही
बरं, तुमच्या बायकोचं नाव सांगा बरं.
आता, एकीच सांगू का तिघीच सांगू?
म्हणजे किती, तीन बायका आहे का?
तीन बायका आहे.
अरे बापरे.
अहो काय असं काय याला एक बायको नाही.
नाही आहे का?
ए अरे गप्पा आहे.
बायकोच नाही.
बाय.
बायको नाही याला.
आहे आहे.
हो, तुम्ही ना खरं सांगा आम्हाला माहिती, कारण आम्हाला वरती पाठवावं लागते माहिती.
बरं मारे पहिल्या बा म्हणजे अशा दुसऱ्या बायाची पोर आहे मावाली.
दुसऱ्या बायांची म्हणजे?
हा
अहो तुमची जी लग्न लावलेली बायको आहेत ना, त्यांचं कुटुंब स्वतःच, ते कुटुंबाचं सांगा आम्हाला.
हा हा
बायकोचं नाव काय आहे?
ठकी.
हा ठकी. तुमचं नाव काय?
बाबुराव.
बाबुराव.
ठकी बाबूराव.
ठकूबाई, ठकूबाई करा. ठकूबाई बाबुराव.
ठकूबाई
तोंडजोडे.
दोन जोडे.
बाबूराव तोंडजोडे.
तोंडजोडे. हो.
ठकूबाईला किती अपत्य?
आ, तिला चार.
चार पोरं आहे का?
तीन मुलं एक मुलगी.
ठकूबाईला तीन मुलं एक मुलगी.
ठकूबाईला तीन मुलं एक मुलगी.
हा, अजून एक पत्नी आहे का?
मग
हा, तिचं नाव सांगा.
चंपी.
घ्या. चंपाबाई बाबुराव तोंडजोडे.
चंपाबाई बाबूराव तोंडजोडे.
चंपाबाईला किती अपत्य?
सात.
सात पोर आहे का? बरं बरं घ्या. चंपाबाईच्या पुढे आहे ना डॅश करून सात मुले करा.
चंपाबाई डॅश.
राधी, ए त्या
फक्त मुलं आहेत का फक्त का मुली?
थांब रे थांब ना.
राधीचं नाव.
हा नाही तिला मुलगी फक्त.
फक्त मुलं आहेत का मुली पण आहेत त्याच्यात?
हो हो.
फक्त सात मुलं.
तुम्ही बरीच प्रगती करेल.
ए ती राधी राहिली आहे.
आम्हाला टाइम होता मला. हा ते आज विचारतो.
हा, तर तुम्ही इतक्यात बोलले ना बायकांनी ना.
नाही नाही, बायका म्हणजे अशा बाहेरच्या आहे त्याच्या, लग्नाच्या नाही या.
हा का? अहो बाहेरच्या बायकांचे नाव कशाला सांगताय तुम्ही?
लग्न व्हायला नाही त्याचं.
आम्हाला लग्न झालेलं पाहिजे.
तुमचे आम्हाला ते पाहिजे अजून.
काय
Ration card, Aadhaar card, PAN card.
चला ना मग मध्ये दाखवतो.
मध्ये
म्हणजे नाही इकडे दाखव.
हा अहो मध्ये लॉक मध्ये ठेवेल.
मध्ये नाही हो, इथं तुमच्या बायकांचे नाव असेल ना ते रेशन कार्डवर, मग आम्ही कसं समजायची तुमची बायकोच आहे म्हणून?
नाही अजून नाही टाकेल. तुम्हाला काय करायचं मी देतो ना करून.
तुम्ही अशा आलतू फालतू माहिती देऊ नका बरं का, आम्ही चांगले लोक आहेत तिथं.
नाही घ्या तिसऱ्या बाईचं नाव घ्या.
पण हे गृहीत नाही ना पकडणार सरकार.
मग हो देतो काढून तुम्हाला, देतो ना काढून.
सगळ्यांचे आम्हाला आधार कार्ड पाहिजे. हा घ्या हो.
अहो याच्या लग्नाच्या बायका राधी,
राधे राधे रा हा राधा राधा राधा
राधाबाई, नीट नीट बोला ना थोडं. राधिका आहे, राधिका आहे. राधा
तिला राधीच म्हणतो आम्ही.
राधा बाबूराव
बाबुराव
तोंडजोडे.
तोंडजोडे.
तोंडजोडे. मुलं किती आहेत त्यांना? मुलं मुली अकरा मुलं आणि मुली दोन मुली.
तिला अकरा. दोन.
अकरा मुले. तुम्ही काही सरकारची काही बंधनं पाळता का नाही?
नाही काय गरज नाही.
अहो सरकारने सांगितले ना दोनच मुलं ठेवा म्हणून, मुली असो किंवा मुलं असो. हा
अहो पण तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण सरकार का आमच्याकडे पोसायला येणार आहे? आम्हाला पोसायचे आहे ना.
काय बोलता तुम्ही लोक आहे ना अजून अडाणीच राहिले हो.
मग मग त्याला काय आता मन थांबत नाही माणसाचं, मग आता काय करणार?
अहो त्याला सुविधा निघले ना आता भरपूर.
अहो गज निघाल्या.
बरं झालं का यांचं?
हा तुम्हाला किती पोर आहे तुम्हाला?
काकांचं का? हा मला एकच आहे.
फक्त तुम्ही काय रोज नाही जास्त
हो. नाही आम्हाला नाही पाहिजे, एक पाच झाले.
तुम्हाला होतील का आता?
म्हणजे
होतील का एखाद दोन?
काय बोलू राहिले तुम्ही? अहो आम्ही इथं जनगणना करायला आलोय, तुमचे असे बोलणे ऐकायला नाही आलो.
नाही नाही तसं नाही हो. एक
करू का साहेबाला फोन? नीट व्यवस्थित बोला. तुम्ही काय असे बोलू राहिले? आता आम्ही एवढे हिंडलो दोन तीन गावांना, या असे लोक नाही भेटले आम्हाला. तुम्ही पहिल्यांदा अशी व्यक्ती पाहू राहिले.
हे नीट बोल गाड्या.
तुम्हाला तुम्हाला होतील का म्हणजे काय?
तो लग्न व्हायला का? पोरसोर होतील तुम्हाला असं म्हणतो मी.
काहीतरी आपलं.
तुम्ही फक्त तुमचे डॉक्युमेंट घेऊन या, आधार कार्ड पॅन कार्ड.
अहो ते तर लग्न होईल नाही, तुम्ही काय
बरं काका तुमचं झालंय ना?
तो व्हायला का? तो व्हायला का?
हो, आत्ताच कालच झालं लग्न.
तुला किती पोर आहे? हा
आता व्हायचे.
कालच झालं ना, आता झालं.
कालच लग्न झालं माझं.
हा का?
हळद उतरून इकडे झाला तो.
हा, माळ घातली आम्ही.
हळद उतरले इकडे आला का?
माळ घातली फक्त,
हा
पैसे वाचवले आम्ही.
मग ते बायको तिकडे तू इकडे खाता.
हा, बायको घरी, मी कामावर.
हा मग पोरं कसे व्हायचे? पोरं कसे व्हायचे मग?
आम्ही माळ घातली मी.
काय ते पोरं व्हायचे?
अहो तुम्हाला घ्यायला लागणार पोरांशी काय करायचं?
नाही नाही साहेबाला विचार राहिलो.
हे त्यांचे
हा
तुम्ही तुमचे आधार कार्ड पॅन कार्ड आणा मला.
जाऊ.
देतो, काढतो काढतो काढतो.
हा, आधार आधार कार्ड आण.
काका तुमचं सांगा मिसेसचं नाव.
मेसेजचं नाव.
हा
गजरी
तुमचं नाव सांगा आधी.
हा, ग गजरी गजरी.
गजरी गजरी
तुमचं नाव सांगा आधी काका.
माझं नाव सर्जेराव घाले.
सर्जेराव घाले.
काय झाले?
झाले.
आणि
बायकोचं नाव,
काढे
बायकोचं नाव
गजरी
गजरी
गजराबाई घाले.
गजराबाई.
झाले
स गजराबाई सर्जेराव घाले.
झाले.
सर्जेराव घाले.
तर तुम्हाला किती मुलं आहे?
आम्हाला अ, जवळजवळ ती तेरा.
बापरे तुम्हाला तेरा आहे.
हा,
मग तुमच्या
फक्त मुलं आहेत का मुली पण आहेत?
मुली चार, तेरा पोरं,
चार मुले, बाकी तेरा पोरं.
म्हणजे सतरा.
सतरा आहे.
तिथे फुकट नाही दात पडले. चाऊ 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 चाऊ
मग आता ऑपरेशन अजून नाही करेल.
तेरा मुलं आणि चार मुली.
बायकोचा अजून आहे आता वर्ष.
हा का? बापरे पण ते करून टाका बरं का आता या वयात ते चांगलं
आता दिवस गेले बरं का त्याच्या बायकोला.
हा का?
हा,
ठीक आहे, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न
हो
नाही नाही, ती नाही करीत ऑपरेशन.
आहे,
का बरं?
नाही म्हणे.
ओके.
पण ते योग्य नाही वाटत काका. आता आता तुमची मुलं कधी मोठं होणार, कधी तुम्हाला सांभाळणार, आणि एवढ्या मुलांचं रेशन कार्ड मध्ये नाव कसं टाकणार आम्ही?
रेशन येतं ना आम्हाला एवढे.
एवढ्यांचं पण नाही.
हा आणि परत ते उसळ आणि ते खिचडी भात मोकार येतो याच्या घरी.
मग हा,
हा का?
हा
आठ पाहिलं गहू, आठ पाहिलं तांदूळ येते.
हा हा मिरच
फुकट आहे ना ती.
हा झालं झालं. बरं द्या तुमचं आधार कार्ड वगैरे द्या आम्हाला, अजून खूप लांब जायचं.
बरं, हे आमचं आहे काय?
काय सांगू का मॅडम, मी अजून आधार कार्डच काढले नाही.
हा का?
हा
बापरे तुमचे एवढे वय झाले, तुम्ही अजून आधार कार्ड काढले नाही का?
आमच्या कोणी आलंच नाही काढायला.
नाही नाही.
हा का?
हा
बरं आता काढून घ्या बरं ते.
तुम्ही त्याच्या काढून
काय
हा,
मावाला
काय हो काय बोलू राहिले तुम्ही?
मावाला काढून त्याच्या का आधार कार्ड? आधार कार्ड
लाज वाटते तुम्हाला
उद्या काढ.
काय?
बोलायला?
मग काढेलच नाही ते.
हो विचार बा काय काढले?
माझं काढून द्या ना.
काय काढेल नाही ते,
हो खरंच काढले नाही.
अहो नाही तर तुम्ही जाऊन काढून द्या ना, मी कोण काढून देणार तुम्हाला?
त्याला मतदान नाही करता.
आम्हाला माहिती नाही कुठं काढते.
नाही तर विचारा ना कोणाला.
बरं मी काय ऐका ना,
हा
बोल बोल बोल,
बोला हो पटकन.
मी काय
हा
मोकळं बोल.
हा, मला लग्न नाही होईल अजून.
काय तुमचं ते बायकांचे नाव सांगितले ते?
लग्न नाही होईल. ते ना ठेवेल बायाची.
हो तुम्हाला काय आम्ही टाइमपास वाले वाटलो का?
बरं तुम्ही काय करता मासाने?
हा किती वेळ घेतला आमचा, खोटं का बरं बोलले तरी बाबा म्हणतच होते त्यांचं लग्न झालेलं नाही म्हणून.
मी सांगितलं होतं तुम्हाला आधी.
हा
तुम्ही करा ना माझ सांगा लग्न.
हो तुम्हाला लाज आहे का? काय बोलू पाव भागवणे बघा ना काय बोलताय.
चार पाच पोरं, चार पाच पोरं.
हा
अहो हे चुकीचं आहे साहेब.
हा दादा हो, काही नाही अहो.
जाऊ द्या.
शरम वाटते का तुम्हाला?
ए असं बोल.
एक अधिकारी नाही म्हणून मला तुम्हाला आता काय बोलता नाही येऊ राहिले.
चुकीच्या बातम्या सगळ्या दिल्या आम्हाला.
हो त्यांच्या नावाचा अर्ज करा वरती साहेबाला देऊन टाका. एवढा वेळ आमचा फालतू घेतला, शरम नाही वाटली तुम्हाला?
होते ना चार पाच पोरं आपलं.
हा वरून हा हो तुम्ही ना नीट बोला. हो हो यांच्या नावाची पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ. चला चला.
चला.
हो असं काय करत हो.
काय काय तू बावळट माणूस आहे रे. त्या बाईला लगेच डायरेक्ट हे केलं.
हा तूच म्हणला आवर म्हणा, तू म्हणून पाय म्हणा.
अरे हळूहळू म्हणायचं.
काय तू असायला तू मागायला पण मला पुढं करतो.
नाही नाही, तिला दमा दमानं म्हणायचं.
मग काय दाबा दाबा ते निघून गेला म्हणतो काय मग ते काय येतील परत आपल्याकडे?
यायला चांगली बाई होती.
यायला लय भारी होती रे ते अधिकारी.
मग तू मी आणला आता लाईनी दोन तुझं.
यायला केलं असतं लग्न तर मी सात आठ दहा पोरच काढले असते.
जाऊ दे आता, चाल
यायचं कोरा उतारा ठेवलाच नसतो मी, आका उतार्यावर जागा ठेवली.
चल आता. ये पाणी पे थोडं थोडं, चालतं मळ्यात आपल्या.
काय पाणी पित चल करा, चल जेवण करू दोन चार, चल.
हा चाल.
तो डबा आणलाय यायला उठत होतो तो मागे.
हा.